नमस्कार अमरावतीकर, आपले ड्रीम होम शोधताय का? मग लक्ष द्या, ढेपे लेआउट, गोल्डन लिफ मंगल कार्यालय समोर, रहाटगाव रिंग रोड, Amravati येथे प्लॉट एक हजार बत्तीस स्क्वेअर फूट आणि प्लॉटचा फ्रंट वीस फूट, डीप त्रेपन्न फूट, चार बेडरूम, एक हॉल, एक किचन आणि खास वेटिंग रूम. पूर्व दिशेकडील वास्तूनुसार बांधकाम. घरात P O P design, modular kitchen cabinets, सुंदर मंदिराची रचना, इन्व्हर्टर वायरिंग, सेपरेट बोर व इलेक्ट्रिक मीटर. संपूर्ण घरात लाईट्स, हॉलमध्ये एलेक्झा कंट्रोल, लाईट्स व फॅन साठी सेन्सर स्विचची सोय. आतून एशियन प्रीमियम पेंट आणि बाहेरून अल्टिमा प्रोटेक्ट. आरसीसी बांधकाम, लाल विटांचे बांधकाम, स्लॅब वर जाण्याकरिता टॉवर, डिजिटल लॉक व वायफाय कनेक्टिव्हिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, Airtel WiFi, fan, hanging lights, wallpaper आणि लोखंडी झुला सगळं तयार. पूर्ण आरसीसी डिझाईनचं पीडीएफ मिळेल. किंमत फक्त ऐंशी लाख, पण लक्षात ठेवा, किंमत टप्प्याटप्प्याने वाढणार आहे. लवकर बुक करा आणि तुमचं स्वप्नातील घर आजच आपल्या नावावर करा. तुमचा विश्वास म्हणजे श्री हाऊस बिल्डर.